राधानगरी येथील तहसीलदार कार्यालय अन्यत्र हलवू नये यासाठी जनआंदोलन उभे करावे लागेल असा इशारा भाजपचे जिल्हाध्यक्ष विलास रणदिवे यांनी दिला. आज मंगळवार 9 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता या संदर्भात भाजपच्या शिष्टमंडळाने तहसीलदार अनिता देशमुख यांना निवेदन दिले. राधानगरी येथे तालुक्याच्या ठिकाणी असणारे तहसीलदार कार्यालयाची इमारत जुनी झाली आहे. त्या इमारतीचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे तहसीलदार कार्यालय हत्ती महाल, हिरा हॉटेल या अन्य ठिकाणी हलवणार आहेत. त्यामुळे नागरिकांना अडचणी निर्माण होणार आहेत. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेता तहसीलदार कार्यालय राधानगरीच्या मध्यवर्ती ठिकाणी घ्यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कळवून सहकार्य करावे, अन्यथा अन्य ठिकाणी नेल्यास राधानगरी तालुका भाजपच्या वतीने जनआंदोलन उभे करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिष्टमंडळात भाजपचे संभाजी आरडे, विलास रणदिवे, सुभाष जाधव, रवी पाटील, BS Patil, Mansingh Patil, Rahu Jarag, Santosh Katiwale, Prakash Chavan इत्यादी भाजपचे कार्यकर्ते हजर होते.